श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या सोमवारपासूनच म्हणजेच 5 ऑगस्टपासून श्रावणाला सुरुवात होणार आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांचं पूजन करत असतो. देवादिदेव महादेव आहेत ते, त्यांची पूजा कोण करत नाही तर सर्वच करतात. भूत प्रेत, त्यानंतर पिशाच, त्यानंतर मनुष्य, जीव जंतू अशा सगळेच जे या पृथ्वीवरती आहेत, ज्यांना श्वास घेता येतो, झाडं असेल, पानं असेल, फुलं असेल, तर सर्वच भगवान महादेवांची पूजा करत असतात. त्यामुळे आपण त्यांना पशुपतीनाथ या नावाने ओळखत असतो. भगवान महादेवांना प्रत्येक वस्तू प्रिय आहे. तुम्ही त्यांच्यावरती श्रद्धेने काहीही अर्पण केलं तरीही ते त्यामध्ये प्रसन्न होत असतात. तर या सोमवारी म्हणजेच 5 ऑगस्टला आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो धतुरा आहे तर त्या धतुऱ्याचा एक उपाय करायचा आहे. धतुरा हा भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे. ज्या वेळेस त्यांनी हलाहल विष ग्रहण केलं होतं आणि त्यांच्या गळ्यामध्ये ज्यावेळेस जळजळ होत होती, त्यांच्या शरीरामध्ये ज्यावेळेस खूप उष्णता तयार झाली होती, तर त्यावेळेस याच धतुऱ्याच्या साहाय्याने त्यांच्या शरीरातील उष्णता खूप कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि तेव्हापासूनच हा धतुरा त्यांना अतिशय प्रिय आहे. ज्यावेळेस आपण महादेवांवरती धतुरा अर्पण करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातल्या अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष सर्वच दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. बघा, तुम्हाला जर ह्या सोमवारी जमलं नाही तर तुम्ही पुढच्या सोमवारी, या श्रावणच्या 5 सोमवारपैकी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संपूर्ण श्रावणमध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता तरीही चालेल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करायची गरज असते, त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. आता सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला एक धतुरा आपल्या घरी घेऊन यायचा आहे. कोणत्याही सोमवारी किंवा आता जो पहिला सोमवार आहे तर त्या दिवशी पण चालेल. तर धतुरा घरी घेऊन आल्यानंतर तो अगोदर स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचा आहे. अगोदर ज्या दिवशी तुम्ही सोमवारी उपाय करणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मंदिरामध्ये करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिव महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा उपाय करायचा आहे. घरून जात असताना तुम्हाला पंचामृत, त्यानंतर थोडेसे तांदूळ, कुठेही तुटलेले फुटलेले नको, अखंड अक्षदा ज्याला आपण म्हणतो, तर ते तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत थोडेसे. त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी, धूप, दीप, अगरबत्ती, त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, चंदन हे सर्व घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर एक धतुरासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. हा धतुरा घेऊन आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम जलाभिषेक महादेवांवरती करायचा आहे. त्यानंतर पंचामृतने अभिषेक करायचा आणि परत जलाभिषेक करायचा. आता जलाभिषेक शेवटच्या वेळेस ज्यावेळेस आपण करणार आहोत तर थोडंसं पाणी आपल्याला आपल्या तांब्यामध्ये झेलून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर महादेवांना तुम्हाला चंदन अर्पण करायचं आहे, त्रिपुंड शिवलिंगावरती काढायचं आहे, त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे, भस्म अर्पण करायचं आहे. हे सर्व तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. हे सर्व अर्पण केलं की त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर त्या धतुऱ्याचा उपाय करायचा आहे. हा धतुरा तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. हळद घ्यायची, हळद थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करायची आणि त्या पाण्यामध्ये हा जो धतुरा आहे तर तो बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा धतुरा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, धतुऱ्याला थोडीशी मागून दांडी असते तर ती दांडी तुमच्या विरुद्ध दिशेला आली पाहिजे. तुम्ही जिथे कुठे बसलेले असाल तर त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्हाला ती दांडी जी आहे तर ती आली पाहिजे अशा पद्धतीने. आता तुम्ही दक्षिणेला बसले तर त्याची जी दांडी आहे तर ती उत्तरेकडे येईल, तुम्ही पूर्वेला बसले तर पश्चिमेकडे दांडी येईल आणि तुम्ही पश्चिमेला बसले तर पूर्वेकडे दांडी येईल. अशा पद्धतीने हा धतुरा तुम्हाला अर्पण करायचा आहे. म्हणजेच काय तर गोल भाग हा आपल्याकडे आणि दांडीचा भाग हा तुमच्या विरुद्ध दिशेला, अशा पद्धतीने हा धतुरा अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची. जे काही संकट तुमच्यावरती येत आहे तर ते व्यक्त करायचं. दारिद्र्य असेल, सुख संपत्ती, धन दौलत किंवा मग घरामध्ये अनेक नकारात्मकता, दोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, जे काही दोष किंवा ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या तिथे व्यक्त करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमची इच्छा व्यक्त झाल्यानंतर त्या धतुऱ्यावरती तुम्हाला तुमच्या जो धतुरा आपण अर्पण केलेला आहे तर त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे. जे आपण तांदूळ घरून घेऊन आलेला आहोत बघा, तर ते तांदूळ तुम्हाला त्या धतुऱ्यावरती अर्पण करायचे आहेत तुमची इच्छा व्यक्त झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो श्रावण सोमवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून दारिद्र्य दहन शिवस्तोत्रांचं पाठ करायचं आहे. किती वेळेस तर तुम्हाला 11 वेळेस दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पाठ करायचं. आता हे स्तोत्र तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा. अगदी थोडंसं आहे, एक 5 मिनिटात तुमचं 11 वेळेस म्हणून होईल. तर 11 वेळेस तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचा पाठ करायचा आहे तिथे बसूनच. आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण जे पाणी आणलेलं आहे बघा मंदिरामधून, तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. मुलांना प्यायला द्यायचं आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये आपल्या स्वतःमध्ये जे काही दोष तयार झालेले आहे ते सर्व या पाण्याने दूर होतात आणि जो धतुरा आपण अर्पण केलेला आहे त्यामुळे आपली प्रगती होते, आपल्यावरती असणाऱ्या सर्व दोषांमधून आपली सुटका होते. तर दिवसभरात संध्याकाळी सकाळी जमेल तेव्हा हा उपाय करू शकता, करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.